इथं पण बारीकशी चोरी करते हो आम्ही. चोरी म्हणजे चोरी नाही, थोडीशी छोटीशी चोरी आहे. मित्रांनो बघू शकतात तुम्ही, हे बघा मासे भेटायला सुरुवात झालेली आहे. आता टाकतो पिशवीत. तर मित्रांनो एवढे मासे मारलेत आम्ही. हे इकडं काय आहे ते मलेत आणि हे काय डाकू शिंगट्या काय मुऱ्यान काय आहे तो.
मला मुळे
आणि नमस्कार मित्रांनो, मी यश दाडवे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार, तर आपली रविवार असल्यामुळे सगळी पब्लिक आहे, सगळी बारीक बारीक पोरं आहेत शाळेतली घरीच. तर आज आमच्याकडे खतरनाक असा प्लॅन आहे मासे पकडायचा, ते पण चुना टाकून. नवीन पद्धत आहे थोडीशी, दाखवतो तुम्हाला. पण सध्या तर आता जातोय चुना आणायला आणि नेट आणायला ग्रीन कलरची. नेट तर काय आम्हाला भेटले, फक्त आता चुन्याचा जुगाड करते कुठेतरी. चला आता डायरेक्ट जाऊ चुना आणायला, मग दाखवतो तुम्हाला कसे मासे पकडायचे ते. चला तर मित्रांनो आलोय आता नेट घ्यायला. इथं पण बारीकशी चोरी करते हो आम्ही. चोरी म्हणजे चोरी नाही, थोडीशी छोटीशी चोरी आहे. त्या परत आम्ही आणून ठेवू, इथं लावून ठेवू हा नेट परत. अरे एवढा मोठा होला, यातनं डॉल्फिन जाईल.
ना आपला हा नाही नको, हा सिंगलच घेऊ.
डबलचा घेऊ चला, त्याला काय विषय नाही. ठीक आहे चला. इकडं कुणाल मांडवकर आहे आपला, आणि तिकडं ब्लिचिंग काय ते बोलतात चुना आणायला हे गेलाय, जय गेलाय चुना आणायला मार्केटमध्ये. आता जाऊ डायरेक्ट इथं जाऊ. कुठं कुठे जायचं आहे चेतनदा? खालाटीत जाऊ. दाखवतो तुम्हाला खालाटी म्हणजे माहीत नसेल तुम्हाला, पण दाखवतो. तारण्याच्या इकडे जायचं आपल्याला हॉलाला. जाऊ आता डायरेक्ट तिकडे भेटतो. तर मित्रांनो आलोय आता हॉलात. इकडं हाय आम्हाला आता पाहिजे तसं पाणी हाय, जास्त आम्हाला वाटलं जास्त असेल पण हाय कमी आहे, आम्हाला जसा पाहिजे तसा. आता जाऊ एकदम शेवटला खाली. जय काय अजून गेलाय तो, अजून काय आलाय नाही चुना घेऊन. मला वाटतंय तो पोरी बागेत थांबला वाटतं बाजारात, येईल तो पण असते असते.
हे ते पिशवी आणलीस काय?
पण सध्या तर आता जाऊ खाली.
पिशवी किती घेतलीस?
चला खाली जाऊ.
तुला बोलले तिथं भेंडीचं हे थोडं पावडं होती.
तर मित्रांनो आलो इथं खाली. आता आम्ही काय करणार माहित आहे, इथे बांध घालणार आणि छोटासा नेट पुरता उघडा ठेवणार, तिथं नेट लावणार आणि आम्ही जे जो चुना आणलाय तो वरती टाकणार. ते चुन्याने काय होणार माहिती आहे का मित्रांनो, त्या माशांचे डोळे झोमणार, मग त्यांना काही दिसणार नाही. मग त्यांना काहीतरी होतं, मला पण काय एवढा माहीत नाही.
डोलं फुटतात.
डोळे फुटतात का? हा, मग त्यांना दिसणार नाही, मग ते वाहत वाहत येणार खाली आणि नेट्समध्ये आमच्या अडकणार या नेटमध्ये. तर पहिले तर बांध घालतो, चला दाखवतो तुम्हाला बांध कसा घालायचा तो. मासे तर आहेत दिसते तिकडे, पण बघू आता भेटतात की नाही. चला पहिले ने आम्ही इथं बांध घालून घेतो.
उभं नाही तिथं आता अशा दगड्या टाकायचं मोठ्या मोठ्या.
ए जय, तू दगड्या टाक. तर मित्रांनो इकडं आम्ही बांध बांधलाय आमचा. कुठला ब्रिज बांधलाय काही समज नाही, पण इकडं अशी आमची नेट बांधले आणि इकडं अशी दगड टाकून ठेवले.
चैतूचा चैतूचं नाव सांग.
हा चैतू सालेकर आहे ना, ह्याला सगळा नाद आहे हो असे मासे बिशे पकडायचा, तेच घेऊन आलाय मला इकडं. चैतू बोलतो इकडं दिसतेत मासे. आता जय तर काय अजून आलाय नाही. मी तुम्हाला मित्रांनो बोललो होतो
ती पावडर टाकले असते खावले मेले असते इथं, इथले इथं टाकले असते तिथं.
नको यार, पण नाही आपल्याकडे संपल ना. आता जय आणल कधी आणल काय माहिती त्याच्यावर आहे का लगेच आपण आपला चुना टाकू वर.
टाकायला लागणार नाही आता ठेवलंच टाकू.
तुम्हाला दाखवतो कसे मासे मारतात ते दाखवतो तुम्हाला, चला.
नाही मग लागणार नाही तुला पावडर. पावडर
तर मित्रांनो अर्धा एक तास झाला, त्याच्यानंतरला जय आला इथं पावडर घेऊन. तर काय करत होता बाजारात, पुरी बघत होता.
हे चुना.
हा काय पान घेऊन आला का काय खायला? आणि हा बघ आता आम्ही चुना घेतलाय आणि आता जातो वर. तर वर वरच्या साईडला एकदम टाकतो, तर दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा इकडं असं पडायला होतंय, लय चिकट आहे. काय सांगू, चेतनदा दोनदा पडला आणि मी तीनदा पडलो. आता ही पावडर टाकू ह्या साईडला.
नाही.
हा चोलून टाक. हा अशी दगडावर टाकायची. तर मित्रांनो चेतनदाच्या हाताला लागलाय, कापलाय आताच, तरी पण बघा माशांसाठी काय काय करते, चुना घेते हातावर. अरे मदत कर जा.
अरे
टाकले आम्ही पावडर.
चला.
बस का इथं, बाकी बाकीची कुठे टाकायची?
टाक अजून थोडे. मी ठेवू का इथं?
तर मित्रांनो आम्ही आता जागा चेंज केली आहे, कारण की तिकडे आम्हाला काही मासे दिसले नाही. इकडे पाणी कमी आहे, इकडे टाकतोय आता राहिलेली. अरे गरम लागतंय रे पाणी. पिशवी होईल आपल्याला मासे ठेवायला. पकड रे बारक्या.
असा ढोल
तर अशा प्रकारे पावडर टाकायला लागते. पाणी पूर्ण पांढरा करून टाकला याने. आता शेवटची राहिलेली पिशवी ती कुठे टाकायची?
दे. त्या पिशव्या घे, पिशव्या त्यातून घे सगळी टाकून तयारी द्यायची.
थोडीशी खाली पण ठेव.
हा, त्या थोडीशी खाली ठेव चेतनदा. तिथं त्यात किती
हम्म एवढ्या पाठी टाकतोय. पावडर आपली पॉवरफुल नाही, कमी आहे पावडर. विषय कसा झालाय माहिती आहे का मित्रांनो, पावडर आपल्याला कमी पडली दरवर्षीप्रमाणे.
पैसे काय कमी आहेत पैसे.
पैसे जरा पोरा कमी आहेत हो, पोरांची संख्या लई कमी आहे, सगळी मुंबईला गेली आम्हाला इकडे ठेवून. काय यांना कॉन्ट्री काढायला सांगितली तर पाच पाच रुपये कॉन्ट्री काढला, तर काय यांना बोलायचा. त्यात हा दोन रुपये घेऊन आलाय.
चेतनदा जास्त बोलू नको. हो, दोन अक्क वीस रुपये दिले तरी.
चेतनदा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पूर्ण हे पांढरा पांढरा करून टाकला आणि तुम्हाला मासे दिसतात की काय माहित नाही, पण मला दिसतात. इथं माशांना जरा भिंगरी यायला सुरुवात झालेली आहे.
ठीक आहे. बारकं पिशवी.
थोडीशी ठेवली ती खाली टाकू. चला तर डायरेक्ट जाऊ खाली बघायला मासे आलेत काय. मित्रांनो बघू शकतात तुम्ही, हे बघा मासे भेटायला सुरुवात झालेली आहे. आता टाकतो पिशवीत, पहिलाच मासा आहे.
त्यांनी पकडले दोन तीन.
त्यांनी चेतनदानी दोन तीन पकडले आणि तिकडे आता खाली जाऊ, खाली बघू कसा काय तो विषय. काय झालाय माहितीये का मित्रांनो, मेन म्हणजे आम्ही ज्या हॉलात पावलं टाकले ना तो वल थोडासा अडचणीतला आहे हो. नुसत्या दगडा आहेत इकडे तिकडे, दगडांमध्ये मासे लपून राहतात.
चेतनदा ह्याच्यात टाक चेतनदा.
जाऊ आता डायरेक्ट खाली.
आणि सगळे
तर मित्रांनो हे बघा चेतनदानी पकडली तर दोन तीन जाम मासे भेटले, जाम जाम पटपट भेटतेत आता मासे.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक, हो भेटले. ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
आता टिपताना होतील आम्हाला. तर सध्या हे बघा तुम्हाला दाखवतो, हे बघा इथं पण मासा एक. अहो आईला गेला कुठेतरी,
कुणाल तू टिपत घे, टिपत घे.
हा.
टिपत घे त्यांना. ते खाली मी बघतो कसा काय तो. इथं पण आहे, जाम आहे ते, मोठे मोठे आहेत
अरे इथं बघ किती लागले बाजूला.
हे. त्यांना बोलती जाली जाली जवळ दोघांनीच थांबा आणि बाकीच्यांनी इकडे या. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आता, टिपतो जरा पटपट पटपट. तर मित्रांनो भरपूर मासे भेटतील आपल्याला अजून. मी जेमतेम बघा हे एवढे एकट्यानेच पकडले. अजून खाली आपली जाली आहे, जालीला पण भरपूर मासे असतील. आणि इकडे हे बाजूनी पण अडकलेले आहेत, ते नंतरला आम्ही पकडतो. पण सध्या आता जातो खाली, तुम्हाला जाळी जाळीची कमाल दाखवतो. ती जाळी लावतो, तुम्ही विचार करत असाल ती जाळी लावली तिचा उपयोग काय, आता दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे पण हे टिपतात, इकडं पटपट टिपा भरपूर आहेत, बाजूनी टिपा. कुणाला दाखव किती पकडलेस. हे बघा मित्रांनो कुणालनी एवढे सारे पकडले, बाप रे. इकडे सगळी माणसं आलेली आहेत, मासे टिपाय.
विषय कसा आहे मित्रांनो, मी तुम्हाला बोललो ना इकडे दगड खूप आहेत, त्यामुळे माशा अडकून राहते तो. तर जालीजवळचा आमचा माणूस जय कदम खाली आहे, म्हणजे नक्कीच त्यांनी डॉल्फिन मासा पकडला असणार शंभर टक्के. <laughs> तर दाखवतो, हे बघा यांनी इकडे एवढे पकडून ठेवले, मला वाटते मीच भरपूर पकडलेत.
पाणी उडवत चाललाय.
आता जाऊ खाली जालीजवळ. जा चैतू, तुम्हाला बोललो ना ह्या पोराला नाद आहे मासे पकडायचा हो. ह्या पोरगा आम्हाला घेऊन आलाय, उगाच नाही. बघा एवढे सगळे मासे भेटले.
नवशिया नवशिया पोरगा.
बघा चैतूनी, चैतू दाखव किती मासे पकडलेस तू. चैतूनी बाप रे एवढा मोठा मासा पकडलेला आहे, डॉल्फिन. तर इथं खाली जालीचा माणूस जय कदम.
पिशवी दाखवू रे ते.
मासेच मासे बघा, हे बघा नुसतं मोठी, नुसतं दाखव पिशवी.
मी दाखवत होतो.
हे बघा.
हे बघा मित्रांनो किती पकडले. हे बघ, हे पण टाक त्याच्यामध्ये.
थांब थांब थांब.
तर मित्रांनो विषय कसा होतो माहितीये काय, ते आपण वरनं जे मासे वाहत येतात ना, हे जालीमध्ये अडकतात, मग इकडे पकडायला सोपे जातात. जैनी बघा बघा एवढे सगळे मासे मोठे मोठे पकडले. हे पण टाक आता त्याच्यामध्ये. तर मित्रांनो मासे वगैरे आपले पकडून झालेत बहुतेक. आता थोडासा एक राऊंड मारू असाच, आहेत काय बघायला.
विचारा.
तर हे झालेत खाली बघायला, खाली वाहत गेलेत काय. हे बघा हे एवढे मासे पकडलेत, दाखवतो तुम्हाला नंतर वेगवेगळे त्यांचं हे करून. आता सध्या ह्यात पण खूप मासे आहेत मित्रांनो, पण ते विषय कसा आहे माहिती आहे, पावडर कमी पडली.
हे इथनं रस्ता आहे हे गेले ते.
इथना रस्ता असेल कदाचित. आकाशचे पप्पा आलेले. हा बघा कुणाल काढतंय एक एक शोधून. जाम मासे आहेत असे बघायला लागतील. पण आता पुढच्या टायमाला काय करायचं माहिती आहे का मित्रांनो, आम्ही काय करू, पावडर जास्त आणू. मेन गोष्ट म्हणजे दरवर्षी आम्हाला पावडरच कमी पडते. हे एवढे मासे एव-, आम्हाला वाटलं पण नव्हते एवढे मासे भेटतील म्हणून, भेटलेत. आता तुम्हाला दाखवतो, एक पान शोधतो मस्तपैकी.
खाली बघा तिथं आबा मासा दिसायला.
चला आता तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. तर मित्रांनो आलोय आता ओलातून बाहेर, आपल्या रोडला आलोय इकडे. आणि आता तुम्हाला दाखवतो सगळे मासे ओतून किती आहेत ते. होता रे, अच्छा चाकू ठेवा रे,
थांब जरा.
काय नाही होत. हे बघा
पिशवी टाकलेली काय भरीला
एवढे माशावर बाहेर उडवलंस मित्रांनो,
दाखव.
वाघ मासा काय?
एवढे मासे आहेत. हा मास
मासा मी पकडलाय डाकू. ते पिशवी का?
हा मासा नाही, हा पिशवी आहे. हे बघा एवढे मासे पकडलेत. मग तुम्हाला दाखवतो वेगवेगळे करून. थांबा. जे काढ रे, काय हे काय आहेत? खवळ्या आहेत, खवळ्या वेगवेगळ्या काढ.
येडा पिसारे.
या आणि मी पकडलेले.
जपून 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 जपून
जा रे पुढे धोका तर मित्रांनो एवढे मासे मारलेत आम्ही.
ह्या वेगळे.
हे इकडं काय आहे ते मले आहेत आणि हे काय डाकू शिंगट्या काय मुऱ्यान काय आहे तो, आणि इकडे खवले आहेत एवढे.
मुलं मुळे कुठल्या पाहिजे?
तरी पण जेम ते पाचशे रुपयाचा वाटा आहे, एवढे मासे मारलेत. आता जाऊ घरी आणि इथं धबधब्यामध्ये अशीच आम्ही एक जाली टाकून बघणार आहोत मासे भेटतात काय.
गाडी आली रे.
तरी पण एवढे मासे मारलेत.
फायदा तो जीवन
तर मित्रांनो तुम्ही बघितलं असणार एवढे आम्ही मासे मारलेत. आता इकडे आपला धबधबा आहे, तुम्हाला माहीतच असेल, आपण पार्टी केली मागच्या टायमाला. आता जाऊ, पावडर तर नाही आपल्याकडे, पण आपल्याकडे जाली आहे. आता जालीनी बघू मासे भेटतात काय, ट्राय करू.
हे असं हे सगळं ह्याच्यात टाक सगळं.
मारल ठार मला.
चला तुम्हाला दाखवतो आता.
ते राहू दे, सगळं जाऊ दे.
हे एवढे मासे काय हे
इथं चाकू मार त्याला,
पाण्यासकट
करतील आता वाटणी यांची काय असेल
चाकू मार.
थांब,
ती.
हे असं पानच गुंडाल डायरेक्ट.
पाण्यासकट टाक.
जाऊ आता जरा धबधब्यावर, बघू काय मासे भेटतात काय.
असं ते.
तर मित्रांनो हा आहे आपला इकडं धबधबा, तुम्ही बघितला असणार मागच्या ब्लॉग मध्ये. आता इकडे बघू मासे दिसतात थोडेसे. आवाज नाही आता, आवाज येणार नाही माझा आता तुम्हाला, पाण्याचा आवाज येईल जास्त. तर बघू याच्यामध्ये मासे भेटतात काय, ट्राय करू, दाखवतो तुम्हाला कसे पकडतो ते. चला
आला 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 आला.
तर मित्रांनो आलोय आता घरी. आता करू आपल्या व्हिडिओचा एंड. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबत तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. चला.